नमस्कार, मी शैला तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्हाला रोज रोज पोळी भाजी खायचा कंटाळा आलेला असेल तर मग आज आपण काहीतरी वेगळं करू शकतो का असा जर विचार तुमच्या मनामध्ये येत असेल तर मग मी तुमच्यासाठी अशीच एक चटपटीत चाट रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ती म्हणजे व्हाईट पोट्याटो. चला तर मग आपण व्हाईट पोट्याटो चाट बनवायला सुरुवात करूया. आज आपण व्हाईट पोट्याटो बनवणार आहोत. आपण ज्याप्रमाणे पाणीपुरी किंवा रगडापुरी असे जे चाटचे पदार्थ करतो त्यामध्येच व्हाईट पोट्याटो पण येतो. व्हाईट पोट्याटो बनवण्यासाठी मी 1 वाटी उडदाची डाळ आणि 1 वाटी मूग डाळ 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली. तर पाहू शकता तुम्ही 4 तास झालेले आहेत. डाळही छान भिजली गेलेली आहे. मी डाळीतून पाणी काढून घेते आणि मिक्सरला स्मूथ अशी पेस्ट करून घेते. पेस्ट करताना थोडं थोडं पाणी घालून आपण पेस्ट करणार आहोत. हे पहा, छान अशी स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आपण. मी काढून घेते. शिल्लक राहिलेली डाळही मी बारीक करून घेते. अशा पद्धतीनं आपण डाळ बारीक करून घेतल्यानंतर मी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. चवीनुसार मीठ, 1 चमचा, ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकून मिक्स करून घेतलं की त्यानंतर एकाच डायरेक्शनने फिरवून आपण एक 10 मिनटं बॅटर हलकं करून घेणार आहोत. बॅटर हलकं करून घेताना शक्यतो हातानेच बॅटर हलकं करून घ्यावं.
तर हे पहा, आपण बॅटर एक 10 मिनिटासाठी फेटून घेत होतो, तर छान फेटून घेतलेलं आहे बॅटर. 10 मिनिटं झालेली आहेत, पाहू शकता तुम्ही बॅटर अगदी स्मूथ असं झालेलं आहे आणि फ्लफी पण दिसतंय. 10 मिनिटं फेटून घेतल्यानंतर एक तासासाठी झाकून ठेवूया. आपण बॅटर फेटून ठेवलेलं 1 तास झालेला आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बॅटर आपण साईडला ठेवूया. आपण व्हाईट पोट्याटो करणार आहे, तर त्यासाठी जे स्टफिंग लागणार आहे त्या स्टफिंगसाठी मी अर्धा किलो बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेले आहेत. अर्धा किलोमध्ये साधारण एक मीडियम साईजचे 5 ते 6 बटाटे बसतात. किसलेलं गाजर 1 वाटी, भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. हिरवा वाटाणा 1 वाटी, तोही मी वाफवून घेतलेला आहे. बीन्स हेही वाफवून घेतलेले आहेत, तेही 1 वाटी. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची 6 हिरवी मिरची, 2 चमचे लसूण साधारण एक 20 ते 25 पाकळ्या आणि 1 इंच अद्रक मी जाडसर भरड करून घेतलेली आहे. अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आणि 1 लिंबाचा रस, चवीनुसार मीठ. मी एक 1.5 चमचा घातलेला आहे. मिक्स करून आपण टेस्ट करून पाहूया, गरज असेल तर घालूया. व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर टेस्ट करून पाहूया आपण. तर अशा पद्धतीने आपलं स्टफिंगचं बॅटरही रेडी झालेलं आहे. आपण स्टफिंगचं जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे त्याचे छोटे छोटे बॉल्स करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीनं.
गोल गोल बॉल्स करताना जर बॅटर जास्त हाताला चिटकत असेल तर तुम्ही पाण्याचा हातही लावू शकता. पाण्याचा हात लावून बॉल्स तयार करून घ्यायचे. तर हे पहा, मी अशा पद्धतीनं बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. आपल्याला बॅटर आपण भजीचं पीठ ज्या पद्धतीनं भिजवतो त्या पद्धतीनं सैलसर भिजवायचे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. मी थोडंसं पाणी घालते यामध्ये आणि पुन्हा एकदा पीठ मी बॅटर मिक्स करून घेते, कारण बॅटर मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेते. साधारण मी एक 3 ते 4 चमचे पाणी पुन्हा घातलेलं आहे. बॅटर पाहू शकता तुम्ही, या पद्धतीनं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपलं बॅटरही रेडी आहे आणि बॉल्सही रेडी आहेत. तर आपण बॉल्स आता डीप फ्राय करून घेऊया. गॅस ऑन करून गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये डीप फ्राय करण्यासाठी तेल, आपण तेल गरम झालं की नाही ते चेक करूया. तेल छान तापलं गेले. आपण तयार केलेले जे बॉल्स आहेत ते बॉल्स आपण उडीद आणि मूग डाळीच्या बॅटरमध्ये मिक्स करून फ्राय करून घेऊया. 1 ते 1.5 मिनिटानंतर आपण बॉल्स हलवून घेऊया. छान गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपण डीप फ्राय करून घेऊया. छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, आपण काढून घेऊया. याच पद्धतीनं बाकीचे बॉल्स हे आपण फ्राय करून घेऊया. तुम्ही पाहू शकता वड्यांचा कलर खूप सुंदर आलेला आहे. छान अगदी असे दिसायलाच टेम्पटिंग दिसतात ते, खायलाही ते तितकेच सुंदर झालेले असणार आहेत, अप्रतिम असणार आहेत. अशा पद्धतीने व्हाईट पोटॅटोचे बॉल्स आपले पूर्ण फ्राय करून रेडी झालेले आहेत.
हे पहा, पाहू शकता तुम्ही. मी गॅस बंद करते. आपण जे व्हाईट पोटॅटो केलेले आहेत त्याबरोबर खाण्यासाठी मी 4 प्रकारच्या चटण्या केलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये 1 वाटी दही, दह्यामध्ये 1 चमचा साखर आणि पाव चमचा मीठ घालून फेटून घेतलेला आहे. त्याचबरोबर चिंचगुळाची आंबट गोड चटणी केलेली आहे. त्याचबरोबर 1 वाटी पुदिना आणि 1 वाटी कोथिंबीर, त्यामध्ये 2 हिरवी मिरची, 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ घालून मी पुदिन्याची चटणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर सुकलेली बेडगी मिरची 6 तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली, नंतर पाण्यातून काढून त्यातून बी पूर्ण काढून टाकले आणि मिरची त्याचबरोबर 2 चमचे लसूण, चवीनुसार मीठ मिक्सरला लावून मी बारीक पेस्ट करून घेतली. वरून 1 चमचा तेलाचा मी तडका दिलेला आहे. तर अशा प्रकारच्या मी या 4 चटण्या करून घेतलेल्या आहेत. तर आपण आता प्लेटिंग करूया. तर हे पहा, अशा पद्धतीनं आपलं व्हाईट पोटॅटो रेडी आहे.